तर आपण आताची लाईव्ह दृश्य पाहतोय. आदित्य ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे देखील आता कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात दसरा मेळावा सुरू होणार आहे. ठाकरे सेनेचा दसरा मेळावा शिवाजी पार्कात आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता आदित्य ठाकरे या ठिकाणी पोहोचल्याचं आपण पाहू शकतो. तर थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. या दरम्यान उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो उद्धव ठाकरे देखील आता कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहेत. रश्मी ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे आता व्यासपीठावर जात आहेत. आताची लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतो. अगदी काही वेळापूर्वीच ते घरातून बाहेर पडले होते आणि त्यानंतर लगेचच कार्यक्रमस्थळी म्हणजेच शिवाजी पार्कात ते पोहोचलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रालाच उत्सुकता लागू नये आज उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार, कारण आपण पाहिलं काहीच दिवसांपूर्वी ठाकरे बंधू एकत्र आले होते आणि त्यानंतर राजकीय विश्वामध्ये देखील हे ठाकरे बंधू एकत्र येतात का याची उत्सुकता सगळ्यांना लागू नये. आज त्या संदर्भात उद्धव ठाकरे हे त्याबाबत काही घोषणा करतात का याकडे सर्वांचेच डोळे लागलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरातून गावाखेड्यातून शिवसैनिक उद्धव ठाकरेंना ऐकण्यासाठी या ठिकाणी शिवाजी पार्कात उपस्थित असल्याचं आपण पाहिलं. आमचे प्रतिनिधी देखील, Saam TV चे प्रतिनिधी देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. यावेळेला या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला बघायला मिळतोय. खरी शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरेंचीच शिवसेना असा जयघोष इथं वारंवार केला जातोय. एक प्रकारे शिंदे गटाला या कार्यकर्त्यांकडून आपण पाहतोय टीकेची झोड उठवली जाते आणि उद्धव ठाकरे आम्ही तुमच्या सोबत आहोत, महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त ठाकरे सेनेचाच डंका वाजणार असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर शिवतीर्थावर दसरा मेळावा सुरू होतोय आणि त्या पार्श्वभूमीवर ठाकरे परिवार या ठिकाणी पोहोचलेला आहे. खरं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न काही दिवसांपर्यंत उपस्थित होत होता तो म्हणजे राज ठाकरे देखील या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार का? मात्र राज ठाकरे यांनी स्वतः ते स्पष्ट केलंय की आपण या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार नाही, कारण दोन बंधू एकत्र आले मात्र ते राजकीय विश्वामध्ये एकत्र येतात का, निवडणुकांसाठी ते एकत्र येतात का असा प्रश्न वारंवार जनतेकडून विचारला जात होता, वारंवार संपूर्ण महाराष्ट्राकडून विचारला जात होता. त्यामुळे दाट शक्यता व्यक्त केली जात होती की राज ठाकरे देखील या दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होतील किंवा ते उपस्थित राहतील उद्धव ठाकरेंसोबत. मात्र राज ठाकरे आता या आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. मात्र राज ठाकरे जरी या कार्यक्रमात उपस्थित नसले तरी देखील उद्धव ठाकरे मात्र या बंधूंच्या युती संदर्भात काय बोलणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंचा मेळावा होतोय तर दुसरीकडे शिंदे सेनेचा देखील दसरा मेळावा होतोय नेस्को सेंटरमध्ये आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झालेले आहेत. आपण पाहतोय की Shiv Sena विभागली गेली आहे आणि त्यानंतर हे कार्यकर्ते देखील विभागले गेले. मात्र असं असलं तरीही कुठल्याही कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची संख्या कमी नसते. भरभरून कार्यकर्त्यांकडून आणि शिवसैनिकांकडून ठाकरे आणि शिंदे सेनेमध्ये उपस्थिती पाहायला मिळते. दसरा मेळाव्यामध्ये ही उपस्थिती पाहायला मिळते. तशीच उपस्थिती आज देखील या ठाकरे सेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आज Uddhav Thackeray काय बोलणार? आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्रातील शेतकरी असतील किंवा नागरिक असतील पावसामुळे हतबल झालेले आहेत, आर्थिक नुकसान त्यांचं झालेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर सरकारकडून केली गेलेली मदत ही तोकडी आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि असं असताना शिंदे सेनेविषयी विषयी किंवा त्यांच्या विरोधात आणि सरकार विरोधात काही रोष व्यक्त केला जातो का उद्धव ठाकरेंकडून हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.